रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय ज्वारीच्या पिठापासून धिरडे बनवायचे आपल्याला. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, वाटीमध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथे रवा घेतलेला आहे, रवा पण इथे आपल्याला घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, मीठ पण इथे घालून घेऊया. आणि इथे आपण घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लाल मिरची, हिरवी मिरची, दोन्ही पण मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. आपल्याला हे थोडं थोडं तेलामध्ये परतून घ्यायचे. तर सगळ्यात आधी आपण पीठ लावून घेऊया. इथे आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ लावून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ छान असं लावून झालेलं आहे. आता पीठ आपण साईडला ठेवून घेऊया आणि कांदा परतून घेऊया. कढई गरम करायला ठेवली, तेल घालून घेतलेले आपण जिरे मोहरी घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची, लाल मिरची, हिरवी मिरची घालून घ्यायची, कांदा घालून घेऊया. इथे आपण टोमॅटो कांदा छान असं परतून घेतलेला आहे. जास्त काही आपल्याला परतून नाही घ्यायचं, फक्त त्याचा कच्चापणा निघाला पाहिजे. इथे एक मी बटाटा किसून घेतलेला आहे. तुमच्या ज्या आवडत्या भाज्या असतात ते तुम्ही इथे घालून घ्यायच्या. मी एक बटाटा घेतला छोटासा, तो किसून घेतलेला आहे. फक्त आपल्याला त्याच्याला कच्चापणा काढून घ्यायचा. इथे मिश्रण छान आपल्याला परतून झालेलं आहे. याच्यात मी अर्धा टोमॅटो घालून घेतलेला आहे. इथे कांदा टोमॅटो छान असं परतून झालेलं आहे. आपण इथं टोमॅटो अर्धा टोमॅटो मी इथं वापरलेला आहे. तुम्हाला जर पूर्ण एक टोमॅटो वापरायचा असेल तर तुम्ही वापरून घ्यायचा. मिश्रण छान थंड करून घेऊया. इथं आपल्याला पीठ छान असं भिजलेलं आहे. इथे थोडंसं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण बेसन पीठ पण थोडंसं 2-3 चमचे असं घालून घ्यायचं आहे. मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. आता हे थंड झालेलं कांदा, बटाटा, टोमॅटो, हिरवी मिरची घालून घेऊया. याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं आपल्याला. आपलं ज्वारीचं बॅटर छान असं झालेलं आहे. आता आपण लगेचच तवा ठेवून ज्वारीचे धिरडे तयार करून घेऊया. इथे थोडीशी कच्ची कोथिंबीर घेतलेली आहे, तर मी कोथिंबीर पण घालून घेते थोडीशी हिरवी कोथिंबीर. इथे आपण तवा ठेवून घेतलेला आहे, तवा पण छान गरम झालेला आहे. थोडंसं तेल घालून घेऊया. खूप सारं तेल नाही घालायचं, थोडंसंच तेल घालायचं आहे. तेल छान असं पसरून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे ज्वारीचं.
थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. गॅस आता फुल करूया, गॅस कमी होता. झाकण ठेवून देऊया 5 मिनिट. झाकण ठेवून देऊ. झाकण काढून बघूया. पलटी करून घेऊया. तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला धिरडं तयार आहे ज्वारीच्या पिठाचं. एकच नंबर. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. खालची बाजूसुद्धा छान झाली पाहिजे. 2 मिनटं झाकण ठेवून देऊया. परत पण आता आपण झाकण काढून घेऊया. तर बघा आपलं धिरडं किती छान असं मस्त झालेलं आहे. एकच नंबर असं ज्वारीच्या पिठाचं आपल्याला धिरडं तयार आहे. आता काढून घेऊया. सगळे धिरडे आता आपण असेच बनवून घेऊया. तर इथं आपलं दुसरं पण धिरडं तयार आहे. बघा छान असं कलर पण बघा किती छान येतोय त्याला. लाल मिरची टोमॅटो पण छान दिसते. तर काढून घेऊया. पूर्णपणे आपल्याला धिरडे तयार आहेत. तर बघा किती छान असे आपल्याला ज्वारीच्या पिठाचे धिरडे झालेले आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि असे धिरडे करून बघा आणि खाऊनही बघा.